तर मराठी भाषेच्या मुद्द्यावरून मनसे पुन्हा एकदा आता आक्रमक झाली आणि आता मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी आपली भूमिका ही स्पष्टपणे मांडली आहे. केवळ मराठी भाषा दिवस साजरा करून भाषा टिकणार नाही, राजकीय नेत्यांनी आपले मतभेद बाजूला ठेवावेत आणि मराठी भाषा जगवण्यासाठी लढायला हवं असं आवाहन Raj Thackeray यांनी केलंय. दिग्दर्शक Mahesh Manjrekar यांनी घेतलेल्या मुलाखतीमध्ये राज ठाकरेंनी आपलं हे मत मांडलंय. तर Maharashtra त होणारा विकास हा मराठी माणसाचं अस्तित्व संपवत असेल तर हा असा विकासही नको असंही Raj Thackeray म्हणाले.
आपल्याकडच्या शासनकर्त्यांनी, राज्यकर्त्यांनी पक्षीय मतभेद बाजूला सारून मला असं वाटतं या मराठी या गोष्टीकडे बघणं खूप आवश्यक आहे. नुसते भाषा दिवस साजरा करणं आणि अभिजात भाषेचा दर्जा मिळणं ह्याने फक्त मराठी नाही राहणार आहे. मराठी माणसाच्या अस्तित्वावरती वरवंटा फिरवून जर समजा प्रगती होणार असेल ना, तर ती नको प्रगती आम्हाला. आज जे काय फ्लायओव्हर्स आणि जे काय ब्रिजेस आणि वगैरे होते हे दिसायला छान दिसतंय, पण ह्याच्यातनं जर समजा मराठी माणसाचं अस्तित्व संपणार असेल तर नकोय ते आम्हाला. शिवाजी महाराज शिकवले जात नाहीत आमच्याकडे. नाही, ह्या मुळात शाळा आल्या त्या तुमच्या त्या ह्यांच्यासाठी, IAS अधिकारी आणि ह्यांच्यासाठी, त्या मुलांसाठी आल्या. म्हणून आता त्याच्या शाळाच्या शाळा, शाळाच्या शाळा सगळ्या देशभर सुरू झाल्या आणि त्याच्यामध्ये तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज शिकवता येत नाहीत. म्हणजे ज्याला आपण क्रांतीचा उगम ज्याला म्हणतो आपण, त्याचा इतिहास तुम्हाला सांगता येत नाही. फ्रेंच रेव्होल्युशन शिकवताय तुम्ही, आम्हाला काय चाटायचं ते? त्या इतिहासातलं बोध आपण काय घेतोय, मला असं वाटतं तो शिकवणं जास्ती गरजेचं आहे.
Zee 24 Taas.